नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. पूर्वमोसमी पाऊस नुकसानीसाठी शेतकऱ्यांना तातडीने मदत करा, किसान सभा. परभणी, हिंगोली जिल्ह्यात पूर्वमोसमी पावसाचा तडाखा. अहिल्यानगर जिल्ह्यात खरीपासाठी सत्याहत्तर हजार क्विंटल बियाण्याची मागणी. शेतकऱ्यांना मिळणार संरक्षक पश्मी शॉल. छगन भुजबळ यांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. आता नाशिक जिल्ह्यात चार मंत्री. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत नवीन गृहनिर्माण धोरणाला मंजुरी, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. नाशिक जिल्ह्यात पावसाचा कहर सुरूच. वादळी पाऊस, गारपिटीने नुकसान वाढतेच. खानदेशात पुन्हा पाऊस. खानदेशात बाजरी, मक्का पिकांची मळणी सुरूच. कोल्हापुरात कृषी सहाय्यकांचे धरणे आंदोलन सुरू. मान्सूनपूर्व पावसामुळे सांगलीत पूर्व मशागती सुरू. कमी दरात विक्री केलेल्या कांद्याला भावांतर योजना लागू करा, शेतकरी संघटनेची मागणी. कामाची बातमी, लाडक्या बहिणींना मे जूनचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता, खात्यात तीन हजार रुपये जमा होणार. नमोचे आता दोन नाही तर तीन हजार रुपये. मागे झालेल्या निवडणुकीत महायुती सरकारने नमो शेतकरीचा दोन हजाराचा हप्ता तीन हजार करण्याचे आश्वासन दिले होते. त्यामुळे आता शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता तीन हजार रुपये मिळू शकतो. मात्र अजून याबाबत सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा झाली नाही. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.